खासदार श्री बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांचा आपत्तीग्रस्त भागाचा दौरा. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी आज शहापूर तालुक्यातील दोन दिवसांपूर्वी अवकाळी गारपिटीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला. तालुक्यातील डोळखांब परिसरातील रानविहीर, मधलीवाडी, लाखीवाडी येथील काशीबाई पोंढेकर, वसंत शिंदे, बाळू राऊत, भगवान कोंगिरे, एकनाथ भगत, दिनेश धोंडे, मंगल भगत, अनंता भगत, तुळशीराम मिरके, सोमा खाकर, शंकर भगत आदी नागरिकांचे दोन दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे घराचे छप्पर उडाले आहे. तसेच इतरही आर्थिक नुकसान झाल्याने बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच नुकसानग्रस्त नागरिकांना तत्काळ पत्रे तसेच कौलांचा पुरवठा केला जाईल, त्याचप्रमाणे अन्नधान्य पुरवठा केला जाईल असे सांगितले. तात्काळ तहसीलदार परमेश्वर कासोळे यांच्याशी संपर्क करून मागील वर्षाची व या वर्षाची नुकसान भरपाई देण्याची सूचना केली. तसेच इतर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. या दौऱ्याप्रसंगी तालुक्यातील गोरक्षमठ पांढरीचापाडा या ठिकाणी शाही धरणग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन शाही धरण संघर्षाच्या लढ्यात खासदार म्हणून आपण नेहमीच शेतकऱ्यांच्या सोबत असल्याचे सांगितले. यावेळी खासदार श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासोबत संतोष परशुराम शिंदे, माननीय जिल्हा परिषद सदस्य राजू विशे, काशीनाथ पष्टे, अविनाश साबळे, नामदेव गिरा, राम भोईर, जानू हिरवा आदी खासदारांचे समर्थक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.